नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांचा संयुक्त जयंती सोहळा रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ठिकाण आंबेडकर उद्यान कल्याण पश्चिम येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयजी जाधव साहेब, अप्पर पोलीस आयुक्त, ठाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या मुंबई अध्यक्ष उषाताई रामलू, मुंबई पश्चिमच्या जिल्हाध्यक्षा निशा मोदी, रिपाई नेत्या त्रिशलाताई दयाल बहादुरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक अण्णासाहेब रोकडे, भीमराव डोळस, बाळासाहेब भालेराव, संग्राम मोरे, भारत सोनावणे, सुनील कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे संतोष जाधव, गणेश कांबळे, शिंदे गटाच्या कल्याण पूर्व शहर सचिवा महिला आघाडी भारतीताई जाधव, संगीता गायकवाड, महाराष्ट्र पत्रकार संघाच्या अध्यक्षा कुसुम चंद्रमोरे, सामाजिक नेत्या नंदिनी साळवे, अलका साळवे, आशा सोनावणे, सुरेखा कर्डक, रंजना निकम, नंदाताई डोके, उज्ज्वला वाघ, सुरेखा माने, पंचशिला सोनावणे अशा शेकडो महिला कार्यकर्त्या यावेळी कार्यक्रमास उपस्थित होत्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Kalyan. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे या लकी ड्रॉ मध्ये विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती आपण जो लकी ड्रॉ मध्ये ज्याचं नाव येईल त्याला देण्यात येणार आहे. ही विनंती आपण लक्षात घ्यायची आहे. ही मूर्ती पाहिल्यानंतर इतकी आकर्षक आहे की आपलं मन हेलावून टाकणारी मूर्ती आहे. आणि म्हणूनच आता आता जे लकी ड्रॉ मध्ये ज्यांचं नाव, फक्त मी साहेबांना विनंती करा आपल्या मुखातून हे नावाचा उल्लेख करा, जर माईक इथपर्यंत येऊ शकणार. विशेष म्हणजे वैजयंता कांबळे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. वैजयंता कांबळे कृपया स्टेजवर यायचे. वैजयंता कांबळे नसेल तर मला स्टेजवर जावं लागेल. वैजयंता कांबळे जर नसेल तर मला जावं लागेल. आणि विशेष म्हणजे या लकी ड्रॉचं वैशिष्ट्य असं आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध जगाला शांतता संदेश देणारे यांची जी मूर्ती आहे ती मूर्ती कांबळेताई आपणास मिळते आणि आपण लकी आहात. मीनाताई साळवे आणि सर्व महिला आघाडी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने मीनाताई साळवेंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे आणि संजय जाधव साहेब अप्पर पोलीस आयुक्त यांच्या हस्ते कांबळेताई तुम्ही जिंकलात, मूर्ती तुम्हाला देण्यात. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आणि एक असा मूड, एक असं आकर्षण आपल्याला एक दिसतंय, कारण हा कार्यक्रम जो रणरागिणी ज्या स्वराज्य प्रेरिका राजमाता माऊ जिजाऊ आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई सावित्रीमाई फुले. मला फक्त विनंती आहे की स्टेज खाली केल्यानंतर मला पुढचं नाव घेता येईल. किशोर पगारे, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. किशोर पगारे बघा, यामध्ये एक आहे की तुम्हाला खरं सांगतो बंधूंनो, आपण त्यामध्ये जी गोल भांडे आहे त्याच्यामध्ये जे लकी ड्रॉचे चिठ्ठ्या टाकल्या ते लकी येतात. किशोर पगारे साहेब आपलं धन्यवाद, आपण या ठिकाणी खरं म्हटलं उपस्थित झालात आणि लकीली असं की आपलं या ठिकाणी नाव आलं. किशोर पगारे साहेबांचं एक आणखी ओळख करून देतो. यापैकी तुम्हाला माहित नसेल पण माहिती करून देणं गरजेचं आहे. किशोर पगारे हे मीनाताई साळवेंचे भाऊ आहेत, बंधू आहेत आणि पण तसं हे नाही, मूर्ती घरात आली हे लक आहे. तसं तुम्ही बघता अर्चना कदमताई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. विशेष म्हणजे की आपण जी